बीडमध्ये शरद पवारांची जाहीर सभा होणार आहे. बजरंग सोनवणेंच्या प्रचारासाठी शरद पवार मैदानात उतरत आहेत. बीडमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध सोनवणे अशी लढत असणार आहे. पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी उदयनराजे सुद्धा बीडमध्ये असणार आहेत. प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून अपडेट्स घेऊया. उदय, काय नेमकं सध्या वातावरण बीडमध्ये पाहायला मिळतंय? दोन्ही मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली आहे.
नक्कीच रिद्धी, बीडमध्ये बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत होताना दिसत आहे आणि या दोन्ही उमेदवारांसाठी आता दिग्गज नेते मैदानात उतरत आहेत.
हम्म हम्म
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे नेते आहेत शरद पवार यांची बीडमध्ये दुपारी दोन वाजता जाहीर सभा होणार आहे. या सभेची जोरदार तयारी बीडमध्ये सुरू आहे.
जी
तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांच्यासाठी छत्रपती उदयनराजे यांच्या तीन सभा होणार आहेत.
हम्म
कडा, युसुफ वडगाव आणि परळी अशा तीन ठिकाणी या सभा होणार असून परळीत या प्रचाराचा समारोप होणार आहे. आता या सभामधून शरद पवार आणि छत्रपती उदयनराजे यांच्यातील देखील आपल्याला एक आरोप प्रत्यारोप पाहायला मिळणार आहेत.
हम्म
तसेच बीडच्या मतदारांना ते काय आवाहन करतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
अगदी उदय, आणि दिवसभरात या सगळ्या सभांचा अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.